आणि याच्यातून येते आहे तुमची Anchor Gauri manbhas. तर अशा प्रकारे काका,
अरे direct for you.
this is चलो मेरे साथ. हाय हॅलो नमस्कार आदाब सत श्री अकाल जय जिनेंद्र केमचो कसं काय. मी तुमच्या सर्वांची लाडकी Anchor Gauri manbhas आली आहे जामनेरच्या सोमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी, म्हणजे सोनबर्डी या ठिकाणी. आणि हे सगळं करण्याच्या आधी तुम्ही पहा की मी इथपर्यंत कशी पोहोचली आणि रस्त्यात मी काय मज्जा मस्ती केली.
आज कुछ तुफानी करते असं म्हणत मी Jalgaon वरनं जामनेरची वाट धरली आणि रस्त्यात जाताना हा भाजीपाला नेणारा रिक्षा दिसला. आता यात विशेष काय तर टोमॅटोची बास्केट जी होती ती बाजूलाच होती. यावेळेस पाप पुण्याचा विचार बाजूला ठेवून आम्ही त्यातनं टोमॅटो चोरण्याचा विचार केला. तर खूप सारे प्रयत्न केले, त्यात एक वेळेस माझा हात निसटला देखील, पण म्हटलं की घ्यायचा आहे तर घ्यायचाच आहे म्हणून पुन्हा एकदा शर्तीचे प्रयत्न केले आणि फायनली हे बघा मला काय मिळालं आहे, टोमॅटो. त्यानंतर गुगल मॅपवर रस्ता पाहत पाहत आम्ही जामनेरला जात होतो आणि मध्येच एक कर्दळीचे सुंदरसे लाल रंगाचे झाडं दिसले. तर मला वाटलं आमच्या दारीही असे झाडं असावे म्हणून मी एक फांदी तोडली ज्यात बिया होत्या. आणि हे सगळं करत करत मी कधी नेरीला पोहोचली मला रस्ता आठवला देखील नाही. बरं, अजून तुफानी बाकी होती म्हणून रस्त्यावर चालणाऱ्या रॅन्डम लोकांना काका म्हणून आवाज दिला व ते आपल्याला काय रिस्पॉन्स करतात ते पाहण्यात आम्हाला खूप मजा आली.
काका,
ते सगळे रॅन्डम लोक ज्यांना आम्ही आवाज दिला होता आणि त्यांनी आम्हाला हात दिला, ते थोडा वेळ तरी विचार करतीलच की कोण होती ती मुलगी, ओळखीची होती की अनोळखी. आणि बघा बऱ्याच लोकांनी आम्हाला हात देखील दिला आहे. आणि हा अवलेपणा करत करत आम्ही थेट पोचलो जामनेरमध्ये. मुळात आम्हाला दोन किलोमीटर आधीच थांबायचं होतं, दोन किलोमीटर आम्ही पुढे येऊन गेले होते म्हणून पुन्हा एकदा टर्न घेतला आणि मागे जायला सुरुवात केली. त्यात आम्हाला थोडी भूक लागली होती म्हणून या आजींकडनं आम्ही शेंगदाणे, वेफर्स आणि लाडू घेतला आणि पुन्हा एकदा लागलो आमच्या रस्त्याला. इथे मी या मावशींची नक्कल केली आहे आणि इथून चालू झालाय सोनबर्डी जाण्याचा रस्ता.
सगळ्यात आधी आपल्याला हे पार्क लागतं, आपण आधी पार्क फिरूयात.
हा पूल आहे आणि हा पूल कोरडा पडला होता म्हणून त्या पुलाला त्या पुलातल्याच पाण्याने भरतायत ते. आयडिया त्यांची. ह्या गार्डनमध्ये आम्ही पोहोचलोय आणि ते समोर मंदिर आहे महादेवाचं. असं हे सुंदर ठिकाण आहे. आज ऊन कमी आहे आणि मजा येते, झाडांना पाहून जास्त मजा येते.
तर Sonbardi या ठिकाणी पाहण्यासारखं भरपूर काही आहे आणि त्यानंतर हा तलाव आहे आणि यामध्ये पाण्याचा नाच म्हणजे पाणी डान्स करते. तर असे फवारे मी याच्या आधी पाहिले होते शेगावच्या आनंदसागरला आणि त्यानंतर आता पाहते आहे आपल्या जामनेरमधल्या Sonbardi या ठिकाणी. तर सगळ्या नवऱ्या लोकांना काय वाटतं की ते आपल्या बायकोच्या तालावर नाचतात, तर हे अत्यंत चुकीचं आहे. इथं बघा, हे पाणी देखील गाण्याच्या तालावर किती छान नाचतंय. म्हणून बायको जशी नाचवते तसं नाचून घ्यायचं, कारण हे पाणी गाण्याच्या तालावर नाचताना किती सुंदर दिसतंय ना. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या बायकोला तिच्या तालावर नाचताना असे सुंदर दिसत असाल म्हणून नाचून घ्यायचं. सोनबर्डीच्या निसर्गाचा आनंद घेत घेत मला इथं माझे फॅन फॉलोविंग भेटली आणि त्यांच्यासोबत फोटो काढताना मला जाम आवडतं आणि ते मी एन्जॉय देखील करते. Sonbardi या ठिकाणी खूप सुंदर असे वृक्षारोपण केलेले, छोटे छोटे मोठे मोठे सगळ्या प्रकारचे झाडं लावले, ज्यामुळे अतिसुंदर असं हे गार्डन दिसतं.
आणि याच्यातून येते आहे तुमची Anchor Gauri manbhas. ऑलरेडी आम्ही लेट आलो होतो आणि हे गार्डन फिरून झालंय. आता आपण ह्या गार्डन वरून निघणार आहोत आणि तिकडे मंदिरात जाणार आहोत. तर काहीतरी एक किलोमीटर आहे ते मंदिर. तर आता आपण जाऊयात मंदिरात.
सो फायनली मी Jalgaon हून पोहोचले आहे जामनेर, जामनेरच्या सोनबर्डी सोमेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी. आपल्याला सगळे आपले फॉलोअर्स पंखे भेटताय. तर आता आपण गार्डन फिरून झालंय आणि आपण वरती आलो आहे. इथं आहे गीताधाम आणि इथं आहे महादेवाचं मंदिर. तर आता आपण आतमध्ये जाऊ.
सोनबर्डीवर आहे हे सुंदर असं महादेवाचं मंदिर. या मंदिराचं नाव आहे गीताधाम आणि यामध्ये वसलेले आहेत सोनेश्वर महादेव मंदिर. व्लॉग करताना मला या मंदिराचं नाव माहिती नव्हतं, म्हणून मी संपूर्ण व्लॉगमध्ये सोमेश्वर महादेव मंदिर म्हटले आहे. पण मंदिरात आल्यावर मला कळालं की ते सोमेश्वर महादेव नाही तर सोनेश्वर महादेव मंदिर आहे.
For you. Oh, thank you. <laughs> तर अशा प्रकारे आपण जामनेरमध्ये असलेलं सोनबर्डी हे ठिकाण पाहिलं आहे आणि हा सनसेट होतो इथं. आणि त्या व्यतिरिक्त तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
टोमॅटो आमच्या बेलाला भरपूर आवडतात, म्हणून जे मी रस्त्याने चोरलेले दोन टोमॅटो होते ते घरी आल्यावर मी आमच्या बेलाला दिले आणि बघा ती किती खुश झाली आणि टोमॅटो घेऊन गायबसुद्धा झाली. आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये पुढच्या लोकेशनला. तोपर्यंत टाटा.